Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. आज मी तुमच्यासोबत ढाबा स्टाईल, एकदम बघा तुम्ही सहज तुटते ढाबा स्टाईल आपण आता नान करणार आहोत. ढाब्याला कसं तंदूरमध्ये ढाब्यात कसं तंदूरमध्ये शेकलं जातं तसं आपण आज सिम्पल एकदम तव्यावर भाजणार आहोत. त्याचबरोबर मी ही पनीरची रेसिपी केली आहे, ती पण मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे. ती पण मी घरातल्या घरातच त्याची ग्रेव्ही तयार करून ही साधी सोपी पनीरची भाजी आणि आपला हा नान, तर मस्त बटर नान मुलांना आवडेल असा आपण आज घरच्या घरी करतोय. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यकृती बघून घेऊ. गव्हाच्या पिठापासून आपण आज नान करतोय, त्यासाठी मी इथं 4 कप गहू घेतले, गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि आता आपण त्यात चवीनुसार आपण चपातीसाठी जसं मीठ घेतो त्याचप्रमाणे यात मीठ ॲड करू. चवीनुसार मीठ, पाव चमचा हा खाण्याचा सोडा आणि हे 1 चमचा भरून बेकिंग पावडर. त्याचबरोबर आता मी इथं 1 कप दही घेतले आणि आता जितकं दही तितकं आपण पाणी घेऊया. आता हे मिक्स करून घेऊ. बेकिंग पावडर आणि सोड्यामुळे एकदम हलकं होतं हे पीठ, ते ॲक्टिवेट व्हायला चालू झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात दही. आता हे सगळे जिन्नस आपण एकसारखे करून घ्यायचे, मिक्स करून घेऊया. आणि आता गरजेनुसार आपण पाणी घालू. शक्यतो 1 कप पाणी, जितकं दही आहे तितकं पाणी इनफ होईल, पण तुम्हाला गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. थोडं थोडं पाणी ॲड करत आपण आता हे कणकीचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. मैद्याच्या ऐवजी पण आपण इथं गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे हे पौष्टिक तर आहेच, म्हणजे पोटाला फार काय त्रासदायक नाही. आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. कणिक आता छान मळून झालेली आहे. आता आपण याला तेलाचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित थोडंसं मळून घेऊन आता याला एक जवळजवळ अर्धा तास झाकून ठेवायचं. छान अर्ध्या तासाच्या नंतर हे आपलं नानची कणिक जी आहे ती छान भिजलेली आहे. आता आपण नान करून घेऊया. यातला एक पोर्शन घ्यायचा. आपण नेहमीप्रमाणे चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा आणि मस्त हाताने याला मळून घ्यायचं.
पीठ लावून घ्यायचं आणि जाडसर अशी एक चपाती, प्लेन बरं का, घडीची नाही, चपाती लाटून घ्यायची. गॅस ऑन केला आहे मी, तवा ठेवला आहे तापायला. तुम्हाला गोल करायची असेल, थोडीशी ओव्हल शेपची करायची असेल तरी चालेल. तर ही इनफ आहे आता जाड. आणि आता आपण यावर थोडीशी कलौंजी टाकूया आणि त्याचबरोबर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर डेकोरेट करू. म्हणजे सेम हॉटेलमध्ये जशी मिळते तशी आपला हाताला नान तयार होईल. आता हे थोडंसं प्रेस केल्यामुळं दाबून बसलेलं आहे. आता याला काय करायचं आपण, ही जी खालची बाजू आहे त्याला आपण हे पाणी लावून घ्यायचं. सगळीकडून व्यवस्थित पाणी लावून घेऊ. हे पाणी लावून घेतलं की आता आपला तवा छान तापलेला आहे. आपण ही बाजू ज्या बाजूला पाणी लावलं आहे ती बाजू तव्यावर टाकायची. आता हे तव्यावर टाकायचे. आता याला बबल्स यायला लागतील, मस्त छान फुगेल. तुम्ही बघू शकताय हे वर असं फुगायला लागलंय. तर आता आपण हाय फ्लेमची गॅसवर हे काय करायचं, हे अशी भाजून घ्यायची सगळीकडून. ही तंदूरसारखी छान भाजली जाते. सगळ्या बाजूने मस्त भाजून घेऊ. तुम्ही बघू शकताय टम्म अशी फुगलेली आहे. थोडंसं आपण हे फिरवत फिरवत भाजायचं. बघू शकताय जसं हॉटेलमध्ये आपल्याला बटर नान सर्व करतात तंदूर स्टाईल, आता हे आपलं त्याचप्रमाणे झालेलं आहे. हे बघा मस्त, त्यातल्या त्यात आणि गव्हाच्या पिठाचं आहे, मैदा आपण इथं वापरलेला नाही. आणि तुम्हाला मी खालूनही दाखवते. हे बघा मस्त अशी तंदूर आपली नान भाजून झालेला आहे. परफेक्ट अशी ढाबा स्टाईल रेसिपी आपली नानची तयार आहे. तंदूरमध्ये जशी भाजून निघते तशी आपण तव्यावर भाजलेली आहे. अतिशय सोपी, परफेक्ट मेजरमेंटनी जर तुम्ही ही नान केला तर नक्कीच फायदेशीर तर आहेच, म्हणजे मैदा नाही, आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे नक्की करून बघा, मुलांनाही खूप आवडेल. त्यात डेकोरेटिव्ह आपण ढाबा स्टाईलच केलेलं आहे, कलौंजी वगैरे लावल्यामुळं मस्तच दिसते. त्यात बटर किंवा तुपाचा वापर करा, मग तर चार चांदच. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.